श्री स्वामी समर्थ पितृपक्ष दोन हजार चोवीस पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये काय करावे आणि काय करू नये यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत असून तो दोन ऑक्टोबरला संपेल पितृपक्षाच्या काळात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेला विधी ज्यामुळे पितरांना समाधान मिळते परंतु शासनामध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन पितृपक्षाच्या काळात करणे आवश्यक आहे चला जाणून घेऊया पितृपक्षाच्या दिवसात काय करावे आणि काय करू नये पितृपक्षात काय करावे सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते पितृपक्षाच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते नंतर गाय कावळा कुत्रा इत्यादींना खाऊ घाला त्यांच्याद्वारे हे अन्न पितरांपर्यंत पोहोचते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे पितृपक्षामध्ये दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आशीर्वाद मिळतो पितृपक्षात जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण पिंडदान वगैरे अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचार्य नियमांचे पालन करावे लागेल पितृपक्षात काय करू नये पितृपक्षाच्या दिवसात लसूण कांदा मांस मद्य इत्यादींचे सेवन करू नये तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका कोणतेही धार्मिक किंवा शुभकार्य जसे की मुंडन लग्न गृहप्रवेश नामकरण इत्यादी करू नका पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते पितृपक्षाच्या काळात लग्न मंगळ मुंडन उपनयन संस्कार इत्यादी शुभ कार्य करण्यास मनाई आहे श्राद्ध काळात कोणताही नवीन व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जात नाही श्राद्ध कर्म करताना गाईचं दूध तूप किंवा दही वापरावे कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये कोणत्याही स्थितीत खोटे फसवणुकीचे कार्य करू नये खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे यात जल तीळ कुश पुष्पाचा वापर करावा संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांना व गुरुजनांची पूजा करावी दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागे ठेवावेत घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी दैनंदिन पूजा अवश्य करावी वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असे मानले जाते त्यांच्या कृपेने जीवनातील अनेक प्रकारचे अडथळे दूर होतात व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना नियमित जल अर्पण केले पाहिजे हे पाणी दुपारी दक्षिण दिशेला तोंड करून दिले जाते यामध्ये काळे तिळ पाण्यात मिसळून कूश हातात ठेवतात